खराब रोडांचं जर बोलायचं राहे झालं सोलापुरामध्ये तर आज जे आहे आपण सुरुवात करणार आहोत ज्या रस्त्याने मी रोज येणं जाणं करतो आपल्या एम I D सीला, त्या रस्त्यापासून, म्हणजेच आपल्या सर्वांच्या प्रिय लक्ष्मी मंदिरपासून, ज्या ठिकाणी जे आहे खूपच खराब परिस्थिती जी आहे रोडची झालेली आहे, खूपच जास्त खराब झालेली आहे. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं याच्यामध्ये पूर्ण पाणी वगैरे पण साचलेलं आहे आणि इथून जे आहे हेवी वाहतूक पण जाते, मोठे मोठे गाड्या पण या रस्त्याने येतात आणि हे मार्केट यार्डचा रस्ता असल्यामुळं या ठिकाणापासून जे भरपूर लोकांचं जे आहे येणं जाणं आहे, शेळगीला जाणारे लोक, एम I D सीला जाणारे लोक, मार्केट यार्डला जाणारी लोक सगळं याच रस्त्याचा जे वापर करतात. आपल्या सोलापूर अक्कलकोट हायवेपासून जे सरळ या रस्त्याकडनं आपापल्या घरी किंवा कामासाठी जात असतात लोक. तर खूप जास्त जे आहे या रोडची परिस्थिती खराब झालेली आहे या ठिकाणी, खूपच जास्त झालेली आहे भाई. ह्याच्याकडं पण लक्ष द्यावी अशी विनंती आहे माझी, कारण हे जे आहे रस्ता खूप लोकांसाठी जे सोयीस्कर झालेलं आहे. पहिला हे रस्ता नव्हता तर आपल्याला जे फिरून जावं लागायचं पाणी टाकीपासून, मग तिथून जे आहे बायपासवरून जे आहे यावं लागायचं लोकांना मार्केट यार्डच्या बाजूने. आणि हे रस्ता झाल्यापासून लोकांना खूप सोयीस्कर झाले, परंतु अशा प्रकारे हे रस्ता जे आहे खराब झाला आहे, आता पूर्ण खड्डे वगैरे पडलेले आहेत. त्यासोबतच जे आहे या ठिकाणी रस्ता जे आहे काही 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 ठिकाणी जे आहे तुटलेलं सुद्धा आहे आणि पूर्ण माती वगैरे झालेली आहे, मोठे मोठे खड्डे पडलेत. तर ह्याच्याकडे लक्ष द्यावे अशी जी आहे माझी विनंती आहे, आहे का नाही. बघूया आता परत पुढचं मार्केट यार्डपाशी पण काही रस्त्यांची परिस्थिती खराब झालेली आहे, तिकडं पण आपण एकदा नजर मारून येऊया. चला.